आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जायखेडा त्र्यंबकेश्वर पदयात्रेचे केरसाणे गावाच्या वेशीवर स्वागत. दिंडीतील भाविकांनी घेतला पिठले भाकरीचा आस्वाद. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्ताने दर्शनासाठी जायखेडा ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या 71व्या पदयात्रेचे केरसाणे, तालुका बागलाण येथे पहिल्या मुक्कामी दिंडीतील भाविकांचे गावाच्या वेशीवर जोरदार स्वागत करण्यात आले. जुन्या मारुतीजवळ झालेल्या भारुडाच्या कार्यक्रमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सायंकाळी हरिपाठ व हरिभक्त पारायण नंदलाल महाराज महड यांचे कीर्तन झाले. ग्रामस्थांतर्फे दिंडीतील भाविकांची मुक्कामाची सोय बरोबर पिठले भाकरीचे भोजन देण्यात आले. या दिंडीसाठी नंदुरबार, अक्कलकुवा, तळोदा, शहादा आदी भागातील हजारो भाविक सक्रिय सहभागी झाले. यात महिलांची संख्या लक्षवेधी होती. तब्बल 10 दिवस हे भाविक संसाराला फाटा देत 150 किलोमीटर अंतर पायी चालत चालत निवृत्तीनाथांचा जल्लोष करतात. वारकरी भाविकांचा जथ्था पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, निवृत्तीनाथ महाराज की जय, गुरुवर्य कृष्णाजी माऊली की जय असा जयघोष व टाळ मृदंगाचा गजर करीत दिंडी त्र्यंबककडे मार्गस्थ झाली. या पदयात्रेचे नेतृत्व माऊलींच्या कन्या यशोदा अक्का जायखेडकर या करीत आहेत. माऊली प्रत्यक्ष नसल्या तरी त्यांच्या पादुकांचे दर्शन घेऊन भाविक कृतार्थ भाव व्यक्त करीत आहेत. ही पदयात्रा जायखेडा, निताने, पिंगळवाडे, केरसाने, कपालेश्वर, निकवेल, तिळवण, कंधाणे, कळवण, विसापूर, बेज, ओतूर, नेरूळ, मुडाणे, तळेगाव, आंबेवणी, वलखेड मार्गे तळेगाव, पिंपळणारे, म्हसरूड, पिंपळगाव बहुला, धुळगाव, नाशिक, गणेशगाव, मुंबईची वाडी या विविध गावांमध्ये दरकोस दर मुक्काम करीत गावोगावी कीर्तन, हरिपाठ, प्रवचन, भारूड, भजनांच्या माध्यमातून समाज प्रबोधन करीत त्र्यंबकेश्वरला पोहोचते. या दरम्यान गावागावातून हजारो वारकरी व पदयात्रेत जोडले जात आहेत. त्र्यंबक येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीवर हे भाविक वारकरी नतमस्तक होणार आहेत. 13 जानेवारी दुपारी 1 ते 2 दरम्यान होणारा ब्रह्मव्हॅली कॉलेजच्या पटांगणात रिंगण सोहळा हा या पदयात्रेचे वैशिष्ट्य आहे. या दिंडीसोबत साक्री येथील डॉक्टर रंजन गावित हे दाम्पत्य वारी करत दिंडीतील भाविकांना औषधोपचार मोफत करतात. दिंडी मार्गावरील गावातील ग्रामस्थ चहा, नाश्तासह दोन्ही वेळच्या भोजनाची व्यवस्था भाविकांची करतात. हा सोहळा यशस्वीतेसाठी हरिभक्त पारायण हरिभाऊ भवाडेकर, हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज तडवाडे, हरिभक्त पारायण अशोक महाराज भीमाशंकर, हरिभक्त पारायण नंदलाल महाराज महडकर, हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज शास्त्री, देवा महाराज जायखेडा चोपदार, हरिभक्त पारायण पन्नालाल महाराज बिठेवाडी, भुराभाऊ खोरी, नाटू भगत वैदाने, पावबा महाराज आकराडे, भगवान महाराज शेवडीपाडा, एकनाथ महाराज छेडवेल, विजय महाराज जामदे हे परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक अभिमान अहिरे.
महन्मनीय आम्हा समस्तांचे गुरुराज कृष्णाजी माऊली श्री क्षेत्र जायखेडा यांच्या असीम अशा ऊर्जेतून गत 71 वर्षांपूर्वी विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोहळ्याची निर्मिती झालेली आहे. या सोहळ्याचं वैशिष्ट्य आपण पाहू लागलो तर सातपुड्या पायथ्यापासून या सोहळ्याला सुरुवात होते. गेल्या 1 तारखेपासून हा वारकऱ्यांचा पोहा सातपुड्या पायथ्यापासून दर मजल गाठीत काल रात्री दिनांक 5 जानेवारीला माऊलींच्या समाधीस्थळी हजर झाला. आणि तेथून पाहता सर्व दिंड्यांचं एका ठिकाणी संगम होऊन सकाळ सत्रामध्ये आज आमचा जो पहिला मुक्काम आहे तो या केरसाण्या गावामध्ये आहे. केरसाणे गावाची सेवा ही परंपरा गेल्या 71 वर्षांची परंपरा असून अद्वितीय स्वरूपाची सेवा या केरसाण्या ग्रामस्थांकडनं आम्हा समस्त वारकऱ्यांना प्राप्त होत असते. आम्हा समस्त वारकऱ्यांवर गुरुरायांचे इतके अद्वितीय स्वरूपाचे उपकार आहेत की या संसार सागरातून पार होण्यासाठी, संसार सागरातून तरण्यासाठी सर्वार्थानं त्यांनी आम्हाला परमार्थामध्ये उपकृत केलेलं आहे. गुरुरायांबद्दल बोलण्याचं ठरलं तर समस्त जीवन या पूर्ण पडणार आहे, परंतु जीवन व्यवस्थेतील काही आपण एक देणं लागतो त्याला अनुलक्षून एकच गोष्ट सांगेल की पुढचे जे जे जन्म प्राप्त होतील त्या त्या जन्मामध्ये महन्मने माऊलींसारखेच गुरुराय आम्हाला प्राप्त हो, हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करेल. रामकृष्ण.